गोंदिया जिल्ह्यात मागील महिन्यात पडलेल्या परतीच्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं कष्ट वाया घालवलंय. कापणीसाठी तयार असलेल्या उभ्या भात पिकाचं मोठं नुकसान झालं असून जमीनदोस्त झाला आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी गोंदियाचे पालकमंत्री इंद्रनील नाईक आज गोंदियात आले होते. त्यांनी गोंदिया जिल्ह्याच्या अनेक तालुक्यातील विविध शेतकऱ्यांच्या शेतातील धान पिकाच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली आणि कृषी विभागाला तात्काळ पंचनामे तयार करण्याचे निर्देश दिलेत. पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन दिलं. त्यांच्या समवेत यावेळी माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, आमदार विनोद अग्रवाल, आमदार संजय पुराम, माजी आमदार राजेंद्र जैन, माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुरेश हर्षे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी निलेश कानवडे, उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांसह अन्य अधिकारी आणि कर्मचारी पाहणी दरम्यान उपस्थित होते. यावर्षी गोंदिया जिल्ह्यात सुमारे 1,75,000 हेक्टर जमिनीवर भात पिकाची पेरणी करण्यात आली. बहुतेक शेतकऱ्यांनी दिवाळीपूर्वी कापणी सुरू केली होती, परंतु अचानक आलेल्या परतीच्या मुसळधार पावसानं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त केलंय. आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस आपत्तीपेक्षा कमी ठरला. अनेक भागात शेतकऱ्यांचे कष्ट वाया गेले आहेत आणि शेतात भाताचे दाणे कुजले असून त्या दाण्यांना अंकुर फुटले आहेत. तर शेतकऱ्यांनी प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची आणि सातबारा कोरा करण्याची मागणी केली आहे. सरकार ही मागणी किती लवकर पूर्ण करते हे पाहणं औत्सुक्याचं असेल.
नाही, आता आवर्जून 2 ते 3 तालुके झाले आहेत, पण आम्ही प्रयत्न करतोय की 5-6 तालुके इथे आजच्या आज कव्हर करू. आणि एक मात्र निश्चित आहे की कुठल्याही तालुक्यात जा, नुकसान हा भरपूर प्रमाणात प्रत्येक जागेवर दिसतोय आपल्याला. आता नुकसान कमी जास्त किंवा काय समस्या आहेत ते कास्तकारांना भेटून तेही ऐकून घेतलं मी, कारण की शासन स्तरावर वरतून कसं सोडवण्यात येतील त्याचा आम्ही तिथे पाठपुरावा करू. आणि हे सर्व दौरा झाल्यानंतर शासन स्तरावर काय रिपोर्टिंग करायचं ते आम्ही रिपोर्ट करू तिथे.
शेतकऱ्यांकडे काही घोषणापत्र देखील भरून घेण्यात येत आहे त्या संदर्भात.
मी आता काही यापूर्वी 2 तालुक्यात मी तसं निर्देश दिले आहेत की तसं भरून घेऊ नका म्हणून त्यांच्याकडून, आणि तिथले SDOनी त्यांनी मान्य पण केलेलं आहे की आपण भरून घेणार नाही म्हणून ते.
काही.
मुळातच माननीय पालकमंत्री नाईक साहेब आज त्यांनी सगळीकडे दौरा केलेला आहे, पूर्ण गोंदिया जिल्ह्याचा दौरा केलेला आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील आहे, सडक अर्जुनी, बामणी या सगळ्या भागातला दौरा केला आहे आणि त्यांना प्रत्यक्ष जी परिस्थिती आहे ती त्यांच्या लक्षात आणून दिली आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांच्या.
कारण धानाचा प्रचंड मोठा नुकसान झालेला आहे आणि साधारणतः दर हेक्टरी जी सरकार आजच्या घडीला 8,500 रुपये देते त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं भागणार नाही आहे. किमान 30,000 रुपये प्रति हेक्टर तरी सरकारनं दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त जर 50% जर धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होते असं जर दाखवत असतील, कारण 33%ची मर्यादा आहे, 33%च्या वर जर झालं तर सरसकटच दाखवलं जाते, परंतु बाकीचा जो धान आहे तो पण खरेदी केला पाहिजे, हा मूळ विषय आहे. आणि स्वयं घोषणापत्र जो मागतायत तो घोषणापत्र मागता कामा नये अशा पद्धतीचं निवेदन पण त्यांना आम्ही दिलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत मंगळवारच्या दिवशी बैठक ठेवली आहे चारही आमदारांची, तर त्याच्यामधून नक्की निष्पन्न होईल. आणि आम्ही ज्या मागण्या करतोय तर त्या संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये जो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये 27, 28, 29, 30 या दिवसांमध्ये पाऊस आला तर त्याच्यामुळे हा जो नुकसान झाला तर शेतकऱ्यांना नक्की त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
Thank you.
Gondia जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे आमदार राजकुमार बडोले साहेब, आम्ही सर्वांनी पूर्ण गोंदिया जिल्ह्याची पाहणी केली. गोंदिया जिल्ह्यामध्ये फार मोठं धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि स्वतः मंत्री महोदयांनी ते नुकसान पाहून ते सर्व अहवाल घेऊन माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादाला भेटणार आहे. आणि खासदार प्रफुल्ल पटेल साहेबाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना कुठेही त्रास नाही झाला पाहिजे. इतका मोठा नुकसान जिल्ह्यात झालेलं आहे, त्याच्या नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि जे स्वयं घोषणापत्र त्याचे एक मॅटर आहे त्याबद्दल प्रत्येक तालुक्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांनी निर्देश दिले आहे की स्वयं घोषणापत्र भरण्याची गरज नाही आणि धान उत्पादक शेतकऱ्याच्या मागे पूर्णपणे शासन आहे. Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.